काय मग तुमची दिवाळी करून झाली का नाही? तर माझी दिवाळीला सुरुवात झाली आहे. मी आज इथे बनवत आहे चिवडा. तुमचा झाला का नाही बघा आणि माझ्या पद्धतीने नक्की ट्राय करा. तर मी इथे एक किलो पो भाजके पोहे घेतले आहे. त्याच्यासाठी शेंगदाणा, मनुके, भाजकी डाळ, मिरची, खोबरे बारीक चिरून घेतलं आहे. इथे चिवडा मसाला, कढीपत्ता, काजू आणि लसूण सोलून घेतला आहे. त्याच्यानंतर मी इथे आता कढईमध्ये तेल गरम करून सगळे जिन्नस आहे ते मी भाजून घेणार आहे. तुम्हाला मी दाखवते, तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे करता. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे करा, मस्त छान असा चिवडा बनतो. तर इथे मी शेंगदाणे स्लो ग्लासवरतीच मी सगळं करून घेणार आहे, भाजून घेणार आहे. तर इथे मी शेंगदाणे भाजून घेतले आहेत मस्तपैकी, बघू शकता तुम्ही. थोडेसे लालसर व्हायचे आधीच काढायचे, कारण की त्याची प्रोसेस नंतरही सुरू असते. त्याच्यानंतर इथे मी भाजकी डाळसुद्धा भाजली आहे, पण त्याचा व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला आहे, तर ते सुद्धा तुम्ही भाजून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी इथे खोबरेचे बारीक काप केले आहे, ते सुद्धा इथे मी तळून घेतलं आहे. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे मी काढले आहे, कारण की थोडंसं लालसर जास्त व्हायच्या आधीच काढायचं आहे, कारण की ते बाहेर काढल्यानंतर सुद्धा त्याची प्रोसेस सुरूच असते, त्यामुळे थोडंसं लालसर जास्त होण्याच्या आधीच आपल्याला काढायचं आहे. चिवडा म्हणजे सगळ्यांच्या आवडीचा प्रकार असतो, त्यामुळे चिवडा तर सगळ्यांच्याकडे बनतोच बनतो. त्याच्यानंतर मी इथे काजूचे बारीक काप करून घेतले आहेत, ते सुद्धा मी इथे तळून घेणार आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, नाही घातले तरी काहीच हरकत नाही, ते जे ते त्याच्या आवडीनुसार आहे. मी पण घातले आहेत, बघू शकता इथे काजू आपले लालसर थोडेफार झाले की मग आपल्याला काजू काढून घ्यायचे आहे. तुम्ही कसा चिवडा बनवता तुम्ही सुद्धा नक्की कमेंटमध्ये सांगा मला, तुमचा चिवडा कशा प्रकारे असतो. सगळ्यांची वेगवेगळी पद्धत असते, मी माझी पद्धत शेअर करत आहे. तर तुम्हाला कशी वाटते माझी पद्धत नक्की कमेंट करून सांगा. तर बघू शकता मी इथे भाजकी डाळ, खोबरं, काजू, शेंगदाणे सगळे तळून घेतले आहेत. आता मी इथे मनुकेसुद्धा तळून घेणार आहे. मनुके घातल्याने सुद्धा छान अशी टेस्ट येते चिवड्याला. तर इथे मी मनुके असे मस्त भाजून घेणार आहे. बघू शकता मस्त असे टम्म मनुके फुगले आहेत आणि छानच बघू शकता मस्त आपले मनुके सुद्धा तळून झाले आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व तळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी फोडणी देणार आहे मी मोठ्या टोपामध्ये, कारण की आपला चिवडा थोडासा गरम सुद्धा झाला पाहिजे. कुरकुरीत होण्यासाठी मी त्याला सुद्धा थोडंफार गॅसवरती हलवून शेकून घेणार आहे. बघू शकता हे सगळं आपलं आता तळून झालं आहे. तर आता मी ते टोप घेतला आहे, त्याच्यामध्ये मी तेल टाकले माझ्या अंदाजानुसार. त्याच्यानंतर मी ते कढीपत्ता मस्त टाकला आहे आणि मस्त असं तडतडून द्यायचा कढीपत्ता छान. गॅस ही मध्यमच आहे. त्याच्यानंतर मी ते मोहरीसुद्धा ॲड केली आहे. बघू शकता मस्त अशी मोहरी तडतडून द्यायची. छान अशी मोहरी तडतडून झाल्यानंतर मी ते जिरे घातले आहेत. हे कसं आपापल्या ह्याच्यानुसार घालायचं आहे. मी इथे एक किलो चिवडा बनवत आहे, माझ्या एक किलोच्या प्रमाणानुसार बनवत आहे, त्यामुळे कमी जास्त आपलं झालं तरी काहीच हरकत नाही, आपल्या अंदाजानुसार आपण टाकू शकतो. त्याच्यानंतर मी इथे मिरचीसुद्धा घातली आहे, कारण की थोडंसं मिरचीचीसुद्धा टेस्ट येणं खूप गरजेचं आहे. मिरची मिरचीची टेस्ट आल्याने खूप छान असं चिवडा लागतो, त्यामुळे मिरचीसुद्धा मी इथे घातली आहे. हे ऑप्शनल आहे, मिरची लसूण ऑप्शनल आहे. तुमच्या घरी जर लहान मुले असेल तर तुम्ही नाही घातलं तरी पण चालू शकतं, असं काहीच नाही, पण आम्हाला हे आवडतं त्यामुळे मी इथे घालते. हे ऑप्शनल आहे, तुम्ही घालू शकता किंवा नाही घालू शकता, असं काहीच नाही आहे. त्याच्यानंतर ह्याला छान असं मी लालसर होऊपर्यंत थोडा वेळ भाजणार आहे. त्याच्यानंतर मी इथे मीठ ॲड केलं आहे. मीठसुद्धा आपल्या अंदाजानुसार टाकायचं आहे. एक किलोचा चिवड्याच्यानुसार मी माझ्या अंदाजानुसार मी मीठ घेतलं आहे. छान असं त्याला परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हा चिवडा मसाला आहे रामबंधूचा, हा मी एक पॉकेट इथे यूज केला आहे. आणि इथे थोडंसं लाल तिखटसुद्धा मी घातलं आहे, कारण की थोडंसं तिखट थोडंसं आंबट असं पाहिजे. त्याच्यानंतर मी ते हळद एक चमच घातली आहे. मसाल्यामध्ये ऑलरेडी असतं सगळं, तरी पण मी थोडं थोडंसं इथे टाकलं आहे, जास्ती नाही टाकलं. तुम्ही बघू शकता मी थोडं थोडंसंच टाकलं आहे. आणि छान असा मसाला आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आणि आता तुम्हाला असं वाटेल की आता तेल पूर्णपणे नाही आहे, सुकलं आहे, पण नाही, थोडा वेळ भाजल्यानंतर बघू शकता तुम्ही पुढे जाऊन की त्याला आपोआप तेल सुटतं, आपोआप तेल येतं. त्यामुळे तेल जास्त घालायची काहीच जरूरत नाही, कारण की आपल्याला सगळं पहिलं तळून घेतले, त्यामुळं जास्त तेल नाही घालायचं, कमी तेलामध्येच हे करायचं. नंतर थोड्या वेळाने तुम्हाला पुढे दिसेलच की ह्याला तेल किती प्रमाणात सुटलं ते, आणि आपल्या चिवड्याला सुद्धा छान प्रकारे असा रंगसुद्धा येणार आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा कशा पद्धतीने चिवडा बनवता. बघू शकता तुम्ही आता छान असं तेल आलं आहे मसाल्याला. बघू शकता तुम्ही आता कशा प्रकारे आपला मसाला भाजला आहे. त्याच्यानंतर मी इथे आता भाजके पोहे ॲड करून घेऊन मस्त असं सगळं मिक्स करून घेणार आहे. तर अशा प्रकारे आपला चिवडा रेडी आहे. पटकन झटकन आहे की नाही सोपी रेसिपी, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. कशी वाटली रेसिपी बघा, किती पटकन कमी वेळात आपला चिवडा रेडी आहे. मी तर अर्ध्या तासामध्ये पण नाही मला लागला, पटकन माझा चिवडा रेडी आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि कसा वाटतो ते मला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि शेअरसुद्धा नक्की करा आणि ट्राय तर पहिल्यांदाच करा चिवडा कशा प्रकारे आणि झालाय ते सुद्धा मला सांगा. तर आपला चिवडा आता रेडी आहे. मी हलवून घेते आणि मग तुम्हाला मी दाखवते. तर बघू शकता इथे आपला चिवडा आता रेडी आहे. किती मस्त कलर आलाय ना, छान असा. तर बघा आपला चिवडा रेडी आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. बाय.